आजची सगळ्यात महत्त्वाची बातमी म्हणजे akola शहरासह संपूर्ण जिल्ह्यात डेंग्यूचा मोठा उद्रेक झालाय. जिल्ह्यात आतापर्यंत 50हून अधिक रुग्णांना डेंग्यूची लागण झाल्याचं आढळून आलंय. सरकारी रुग्णालयांपेक्षा खासगी रुग्णालयात जास्त रुग्ण दाखल होत आहेत. यामुळं अकोल्याचा आरोग्य विभाग आता सक्रिय झालाय.
akola जिल्ह्यात डेंग्यूच्या रुग्णांमध्ये मोठी वाढ झाली असून शासकीय रुग्णालयात ग्रामीण भागातील तसंच शहरी रुग्णांची देखील गर्दी वाढली आहे. खासगी रुग्णालयांमध्ये देखील गर्दी पाहायला मिळत आहे. Gorakshan road, Kaulkhed, ring road, जुनं शहर, रेणुकानगर, डाबकी रोड, अकोटफैल, मोठी आणि लहान उमरी या परिसरात डेंग्यूच्या रुग्णांचं प्रमाण जास्त आहे. आरोग्य विभागाकडून धूर फवारणी तसंच योग्य त्या उपाययोजना न झाल्यानं akola शहरासह जिल्ह्यात डेंग्यूचा उद्रेक झाल्याची माहिती आहे. आता तरी शासनानं योग्य त्या उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिक करतायत.